आपल्या तोंडावर चादर ठेवून सुजाता हुंदके देत रडत होती. तेव्हा तिथूनच जात असताना तिची सासूबाई अनिताबाईंनी खोलीतून रडण्याचा आवाज ऐकला आणि घाईघाईने त्या खोलीकडे धावत गेल्या आणि दरवाजाला जोरजोरात ठोकू लागल्या. पण दरवाजा आतून बंद होता. हे बघून अनिताबाई घाबरून गेल्या आणि पुन्हा जोरजोरात दरवाजा ठोकून सुजाताला आवाज देऊ लागल्या. सासूबाईंना घाबरलेले पाहून सुजाताने तिच्या डोळ्यातील अश्रू पुसण्याचा खूप प्रयत्न करीत दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच अनिताबाईंनी सुजाताला विचारले की काय झालं सुनबाई, का रडत आहेस? तेजसने तुला पुन्हा काय बोलला का? सासूबाई एवढं बोलते ना बोलते तोच सुजाताने सासूबाईंना मिठी मारून मोठमोठ्याने रडू लागली. त्यामुळे अनिताबाई थोड्या अजून घाबरल्या. नक्की झालं काय? याआधी सुनबाई एवढी दुःखी कधी नव्हती झाली. त्यांनी तिला शांत करत विचारले की काय झालं सांग ना पोरी, माझा जीव निघायची वेळ आली आत्ता. तेव्हा सुजाताने रडत रडत एक कागद अनिताबाईंच्या हातावर ठेवला. बिचाऱ्या अनिताबाई अशिक्षित होत्या, त्यामुळे त्या काही वाचू शकल्या नाहीत. त्या सुजातालाच विचारू लागल्या की काय लिहिले आहे याच्यात, तूच वाचून सांग, सगळं ठीक आहे ना? हे बोलून त्या डोकं धरून बेडवर बसल्या. सुजाता रडत रडत आईंना सांगू लागली की तुमच्या मुलाने मला घटस्फोटाचा कागद सही करायला दिला आहे आणि बोललेत की याच्यावर सही करून मला दे, मला आता तुझ्यासोबत नाही राहायचं. हे बोलून सुजाता पुन्हा रडायला लागली. तेव्हा अनिताबाई सुजाताला धीर देत म्हणाल्या, कसा राहत नाही तो तुझ्यासोबत? हा काय बाहुल्यांचा खेळ आहे का की घटस्फोट देऊन तुझ्यासोबत राहणार नाही? मग कोणासोबत राहणार? या पोराचं अलीकडे जास्तच डोकं चालायला लागलं आहे. पण तू चिंता नको करू पोरी, मी तुझ्या बाबासोबत बोलेन, ते समजावतील त्याला. मला माहीत आहे तो अजून नासमज आहे, आमच्या समजावण्याने समजून जाईल तो. नको काळजी करू, आम्ही आहे ना तुझ्यासोबत. अनिताबाई बोलल्या. या घटस्फोटाच्या कागदाने मात्र अनिताबाईच्या कपाळावर काळजीच्या आठ्याच उमटल्या. त्या उठतच सुजाताला धीर देत खोलीच्या बाहेर आल्या आणि हळूहळू त्यांच्या नवऱ्याकडे म्हणजेच सदाशिवरावांकडे गेल्या. पण सदाशिवराव झोपले होते. मग त्या तिथेच बसल्या आणि विचार करायला लागल्या की तेजसला नक्की काय झालं, तो असं का वागत आहे? येऊ दे आज संध्याकाळी, मी स्वतःशी त्याच्याशी बोलेन. चांगल्या घरचे लोक आहेत सु सुजाताच्या घरचे आणि सुजाता तर आमचा जीव आहे. जेव्हापासून आली आहे किती बदललं आहे इथलं. आमचं घर, परिवाराची किती काळजी घेते आणि दिसायला सुंदर देखणी आहे. हे सगळं विचार अनिताबाईंच्या डोक्यात चालले होते की त्यांचं त्याचवेळी सदाशिवराव उठले आणि उठून पाहतात की अनिताबाई एक कागद घेऊन त्यांच्या पायाशी बसल्या होत्या. त्या खूप काळजीत असल्यासारख्या बसलेल्या होत्या. हे पाहून सदाशिवराव बोलतात, काय झालं सरकार, कधीपासून बसला तिथे? थोडा आरामच केला असता तुम्ही. हे ऐकताच अनिताबाई काळजीने बोलल्या, कसला आराम करू? माझ्या जीवनात कुठं आराम लिहिलाय? आता मेल्यावरच आराम मिळेल मला. अनिताबाई बोलल्या, अरे आज तुम्ही असले कसले बोलायला लागलाय? मरतील तुमचे दुश्मन. तुम्ही मरून काय माझे म्हातारपण खराब करताय की काय? तुम्हाला माहीत आहे की मी दोन दिवससुद्धा तुमच्याशिवाय राहू शकत नाही. बरं ते जाऊ द्या, मला सांगा हे हातात काय घेऊन बसलात, दाखवा बरं. अनिताबाईंनी कागद पुढे करून काळजीत बोलल्या, बसले कुठं? स्वतःलाच कोसते की असल्या मुलाला जन्म दिला. हे बघा, तुमच्या मुलाने सुनबाईला घटस्फोटाचा कागद दिला आहे सही करण्यासाठी. घटस्फोट? हे काय बोलता तुम्ही? दाखवा दाखवा मला बघू द्या. नाहीतर तुम्ही या म्हाताऱ्यासोबत मस्करी तर करत नाही ना? काही डोकं तर फिरलं नाही ना तुमचं? आपला मुलगा आणि घटस्फोट, त्याचं डोकं तर खराब झालं नाही ना? सदाशिवराव बडबड करत अनिताबाईला बोलले आणि तो कागद घेऊन वाचायला लागले. जसे त्यांनी वाचलं तसे त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. एखाद्या भूतासारखं त्या कागदाला बघतच राहिले. त्यांच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. त्यांनी त्यांचा चष्मा काढून डोळे पुसत विचार करू लागले की तेजस आहे तरी कुठे? त्यांना आवाज द्या जरा, मी बोलतो त्यांच्याशी की त्यांच्यात एवढी हिंमत आली तरी कुठून? अनिताबाई बोलल्या की तेजस घरी नाही, तो आल्यानंतर मी त्याला आवाज देते. बरं ठीक आहे, तुम्ही एक कप चहा घेऊन या माझ्यासाठी, माझे डोके दुखायला लागले आहे. तेव्हा अनिताबाई उठून किचनकडे गेल्या. तेवढ्यात त्या चहाचं पातेलं हातामध्ये घेत असताना त्यांना सुजाताने त्यांच्या हातातील पातेलं घेतलं आणि म्हणाली, सासूबाई तुम्ही मला सांगायचं ना चहा बनवायला, तुम्हाला या वयात काम होतंय का? तुम्ही आराम करा, मी असताना तुम्ही अजिबात काम करायचं नाही. सुनेचं बोलणं ऐकून अनिताबाईंचे डोळे भरून आले. त्यांनी लगेच सुनेला मिठी मारली आणि म्हणाल्या, खुश राहा बाळा, सगळ्यांना अशीच सून मिळू दे. अनिताबाई बोलल्या आणि बाहेर निघून गेल्या.
थोड्या वेळाने सुजाता सासू सासऱ्यांसाठी चहा गरम चहा घेऊन त्यांच्या रूममध्ये आली. तेव्हा तिचे सासरे सदाशिवराव म्हणाले, सुजाता बाळा, हे काय चाललं आहे? तू मला अगोदर का नाही सांगितलं? तेव्हा सुजाता डोक्यावरती पदर घेत म्हणाली, बाबा तुम्ही चहा पिऊन घ्या आणि थोडा वेळ आराम करा. मी तुमच्या डोक्याला बाम लावून देते. त्याविषयी आपण थोड्या वेळाने बोलूया. अगोदर तुमची तब्येत महत्त्वाची आहे. सदाशिवराव चहा प्यायला लागले आणि सुजाता बाम आणण्यासाठी तिच्या रूममध्ये गेली. तेव्हा सदाशिवरावांनी चहा पीत असताना त्यांच्या पत्नी अनिताबाईंना म्हणाले की, अनिता, आपली सून किती चांगली आहे आणि एक आपला नालायक मुलगा आहे जो त्याला तिच्याबरोबर राहायला नको म्हणतोय. अशा नालायक मुलांचं तर लग्न नाही करायला पाहिजे. जशी रात्र होते तसं तेजसने घरात पाऊल टाकले. तो येताच सदाशिवरावांनी त्याला आवाज देत म्हणाले की, तुम्ही इकडे या, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आपल्या वडिलांचा आवाज ऐकून तेजस सरळ त्यांच्या खोलीकडे गेला आणि तिथे जाताच तो त्यांना म्हणाला की, तुम्ही मला बोलावले. तेव्हा सदाशिवराव म्हणाले की हा, आणि बोलत त्यांनी तो घटस्फोटाचा कागद त्याच्यासमोर ठेवत म्हणाले की, हे सगळं काय आहे? तेजसने त्या कागदाला पाहताच तो एकदम शांत झाला. तो कागद पाहून काहीच बोलत नाही हे पाहून सदाशिवराव त्याला बोलले की, हे बघ तेजस, आजपर्यंत आपल्या घरात असे नाटक कोणीच केले नाही जे तू केलंस. तुला लाज नाही का वाटली की सूनबाईला हा घटस्फोटाचा कागद देताना? जरा विचार कर, तुझ्या या निर्णयाने आपल्या भावकीत आमची काही इज्जत राहील? आणि नाहीतर घटस्फोट द्यायला काही कारण तरी असावं लागेल. जर लग्नच करायचं नव्हतं तर पहिलंच सांगायचं होते, पहिलाच नकार द्यायचा होता. आता या सगळ्या गोष्टीचे काही महत्त्व नाही. अनिताबाई मध्येच बोलल्या, तेजस, तू माझ्याजवळ येऊन बस. हे बघ बाळा, ही सूनबाई नाही तर साक्षात लक्ष्मी आहे. ती या घराचा आणि आपल्या तिघांचा खूप सन्मान करते. त्यामुळे बाळा, तू का आम्हा दोघांचे म्हातारपण खराब करायला उतावळा झाला आहेस? बाळा, काही वादविवाद असेल तर तू मला सांग, मी सुनबाईला समजावून सांगेल. पण बाळा, असं काम नको करू ज्याने आमचे जगात हसू होईल. तेजस सगळं काही ऐकत होता आणि अचानकच तो मोठ्या आवाजात बोलला की, आई, मला सुजातासोबत नाही राहायचं म्हणजे नाही राहायचं.
तिला आता मला या घरात बघायचं नाही. मी घटस्फोटाचे कागदपत्र तयार केले आहेत. आता तिला याच्यावरती सही करावीच लागणार आहे. तेव्हा लगेच सदाशिवराव बोलले की बाळा, घटस्फोटासाठी एखादं कारण तरी लागतं. असंच कोणावरती खोटे आरोप कसे करू? हे बघा बाबा, मी सुजाताशी लग्न केले म्हणजे मी हवं तेव्हा तिला घटस्फोट देऊ शकतो. त्यात तुम्ही तिची बाजू का घेत आहात? तेजस मोठ्या आवाजात बोलला. हे ऐकताच सदाशिवराव मोठ्या रागात तेजसला बोलले की वा बाळा, मी तिची बाजू घेतोय बरोबर बोललास तू. जे खरं आहे त्याची बाजू न घेता तुझी बाजू घेऊ फक्त या कारणामुळे की तू माझा मुलगा आहेस. पण तू पण आता कान खोलून ऐक, सुजाता याच घरात राहील. ठीक आहे बाबा, तुम तुम्हाला सुजाताला या घरात ठेवायचे आहे तर ठेवा, पण तुम्हीही ऐका, या घरात माझ्या मनातील माझ्या स्वप्नातील राणी प्रियाच येणार. तेजस मोठ्या आवाजात बोलला. अच्छा, तर आत्ता समजलं की आमचा मुलगा कोणत्या मधमाशीच्या गोड मद्यामुळे एवढं कडू शब्द बोलायला लागला आहे. पण तू पण ऐक, जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत कसला अनर्थ कधीच होऊ देणार नाही. असे म्हणत सदाशिवरावांनी तो घटस्फोटाचा कागद फाडून टाकला. हे पाहून तेजस रागाने लाल भडक होऊन त्याच्या खोलीमध्ये गेला. तिथे सुजाता एकटीच बसून होती. तिने त्या सर्वांचं बोलणं ऐकलं होतं. ती तेजसला बोलली की ऐक ना, ऐका ना, तुम्ही आईवडिलांचे का भांडत आहात? माझी चूक असेल तर तुम्ही मला हवं तेवढं वाईट बोला. तुमच्या अशा बोलण्याने त्यांना किती वाईट वाटत असेल हा तर विचार करा. नाहीतर तुम्ही त्यांचे एकुलते एक लाडका मुलगा आहात. हे ऐकताच तेजस रागात सुजाताला बोलला की शांत बस तू. ज्या आईवडिलांना माझ्यावर आजपर्यंत कधीच एवढे रागावले नव्हते तेवढे आज तुझ्यामुळे मला काय नको ते बोललेत. तूच त्यांना माझ्याविरुद्ध भरवलेलं आहे. पण तू पण आता कान उघडून ऐक, मी तुला आता या घरात एक क्षणसुद्धा राहू देणार नाही. तू माझे आईवडील माझ्यापासून दूर केलेत ना, त्यामुळे तू पण आता इथे एक क्षणसुद्धा राहायचे नाही. असे बोलत त्याने सुजाताचे केस पकडत तिला घराच्या बाहेर काढायला लागला. सुजाता रडत रडत त्यांना असं करू नका म्हणून विनंती करू लागली. इकडे अनिताबाई आणि सदाशिवराव आपल्या सुनेचा आवाज ऐकून ते दोघे त्यांच्या खोलीकडे धावले. त्यांच्या सूनबाईची ही अवस्था पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांना विश्वास बसतच नव्हता, हे तेजस हा त्यांचा मुलगा आहे. सदाशिवरावांनी तिथूनच मोठा आवाज देत म्हणाले, थांब तेजस, तुझी सुनबाईवर हात उचलण्याची हिंमत कशी झाली? माणूस आहेस की राक्षस? हा, मी राक्षस आहे, पण आता मी हिला या घरात राहू देणार नाही. तेजससुद्धा मोठ्या आवाजात बोलला. तेव्हा सदाशिवरावसुद्धा बोलले की तू कोणा तू कोण आहेस तिला या घरातून बाहेर काढणारा? हे घर माझं आहे. या घरात तोच राहील ज्याला मी सांगेन. हा हा ठेवा हिला तुमच्यासोबत. आत्ता समजलं हिची जादू जी तुमच्या डोक्यावर चढून बोलते. तेजस, याच्यापुढे एक शब्द नाही बोलायचं. तिथेच उभ्या असणाऱ्या अनिताबाईंनी जोरदार चापट त्याच्या गालावर देत बोलल्या की खबरदार, तू तुझ्या वडिलांबद्दल एक शब्द जरी तुझ्या तोंडातून काढलास तर मी विसरून जाईल की तू माझा मुलगा आहेस. तू एवढं खालच्या तळाला जाशील हे मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता. असले अपशब्द पुन्हा तुझ्या तोंडातून निघाले तर सूनबाई नाही तर तुला घरातून बाहेर जावं लागेल. आईचे शब्द ऐकून तेजसने सुजाताचे केस सोडले आणि स्वतःला एकटं समजून तो स्वतःच घरातून बाहेर गेला. तेजस बाहेर जाताच अनिताबाई सुजाताला मिठी मारून माफी मागायला लागली आणि जाताना धीर देत म्हणाल्या, तू नको काळजी करू. जोपर्यंत तुझे सासू सासरे आहेत तोपर्यंत तुला घरातून कोणी काढू शकणार नाही. तेव्हा सदाशिवराव पण बोलले की आपण उगीच मुलगा मुलगा बोलत होतो, पण त्यापेक्षा बाहेरून आलेली मुलगी ही आपली झाली. सुनबाई, तू नको काळजी करू, जाऊ दे त्याला. हे घर माझं आहे आणि ते मी तुझ्या नावावर करून देईन. आत्तापर्यंत आम्ही समजत होतो की तेजसच आमचा वारीस आहे, पण तो तर व्हायरस निघाला. इकडे तेजस घरातून निघून सरळ प्रियाच्या घरी गेला. प्रियाने सुद्धा त्याचे हसून स्वागत केले आणि त्याला यायचे कारण विचारले. तेव्हा तेजसने घरी घडलेला सर्व प्रकार तिला सांगितला आणि तिला हेही सांगितलं की मी आता आई वडील, बायको, त्यांचे घर सर्व काही सोडून तुझ्याकडे आलो आहे. हे ऐकून प्रिया खुश तर नाही झाली, पण ती त्याला काही बोलूही शकली नाही आणि तेजसला तिच्यासोबत राहायची परवानगी दिली. आता प्रिया आणि तेजस हे दोघे सोबतच राहत होते. आता काही काळ उलटला होता तरी पण तेजसला त्याच्या केलेल्या प्रकाराबद्दल कसलाही पश्चाताप झाला नव्हता. उलट तो प्रियासोबत भेटल्यामुळे मागे झालेला सर्व गोष्टी विसरून जावे असेच प्रयत्न करत होता. तिकडे त्यांचे आईवडील जेव्हा पण सुजाताचे दुःखी चेहरा पाहत होते तेव्हा मनात एकच अपेक्षा करत होते की एक दिवस तेजसचा राग शांत होईल आणि तो घरी माघारी येईल.
अनिताबाई तर याच आसेमध्ये होत्या की एक वेळ माझा तेजस त्याच्या बाबांवरती नाराज होईल, त्याच्या बायकोवर सुद्धा नाराज होईल, पण तो आपल्या आईवर एवढा नाही रागवणार आणि तो एक दिवस नक्की माघारी येईल आणि केलेल्या प्रकाराबद्दल माफी मागेल. पण दहा पंधरा दिवस होऊन गेले, पण तो काही माघारी आला नाही. त्यामुळे स्वर सर्व स्वप्न मातीत गेले असे वाटायला लागले. इकडे सदाशिवरावांना सुद्धा काळजी वाटू लागली. त्यामुळे त्यांनी एक दिवस सुजाताच्या आईवडिलांना घरी भेटायला बोलवले आणि काही नातेवाईकसुद्धा घरी भेटायला बोलावलं. अचानक भेटायला बोलावल्यामुळे सुजाताचे आईवडील आणि नातेवाईक चकित झाले आणि ते सर्वजण वेळेवरती त्यांच्या घरी पोहोचले. इकडे अनिताबाई आणि सुजाताला काही समजत नव्हते की बाबांच्या मनात काय चाललं आहे. तेव्हा सदाशिवराव म्हणाले की आज मला तुम्हा सर्वांकडून एक सल्ला हवा आहे आणि सुजाताच्या भविष्याचा निर्णय घ्यायचा आहे. एवढे ऐकताच सुजाताचे आई वडील आणि आलेले बाकी सर्व नातेवाईकांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि सर्वजण विचार करायला लागले की आज सदाशिवराव सुजाताला काही बोलणार आहेत किंवा तिला घरातून बाहेर काढणार आहेत. तेव्हाच सुजाताच्या आईवडिलांना सुद्धा बोलवले आहे. त्या सर्वांच्या मनावर एकच भाव होता की आजकालच्या मुलींना घर संसार टिकवण्यापेक्षा तोडण्यावरच जास्त भार देतात. त्याचवेळी सदाशिवराव सुजाताच्या आईवडिलांकडे पाहून दबक्या आवाजात बोलतात की मी तुमचा आणि इथे आलेले सर्व नातेवाईकांचा दोषी आहे. मी माझ्याकडून व अनिताबाईंकडून तुम्हा सर्वांची माफी मागतो आहे. या घरात आम्ही दोघे असतानाही आमच्या नालायक मुलांनी सुनबाईच्याच नाही तर आमच्यासुद्धा मनाला ठेस पोहोचवली आहे. मला तुम्हा सर्वांसमोर हे सांगायला काही हरकत नाही की माझे सुनबाई सीता आहे, पण माझा मुलगा राम नाही बनू शकला. तो दुसऱ्या मुलीसाठी त्याच्या बायकोला, आम्हाला आणि या घराला सोडून गेला. हे बोलत बोलत सदाशिवराव त्यांच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले. हे पाहून सर्व लोक आश्चर्यचकित झाले. तेव्हा सदाशिवरावांनी डोळ्यातील अश्रू पुसत बोलले की त्यामुळे मला आज मला सुनबाईच्या भविष्याबद्दल तुमच्याकडून सल्ला हवा आहे. हे फक्त माझीच नाही तर तुम्हा सर्वांची जबाबदारी आहे. हे ऐकताच सुजाताच्या आईवडिलांना धक्काच बसला. ते कधी सुजाताला पाहू लागले तर कधी सदाशिवरावांना. ते विचार करायला लागले की एवढं सगळं झालंय तरी पण आमच्या मुलीने आम्हाला काही सांगितलं नाही. मग त्यांनी सदाशिवरावांना विचारले की तुम्ही तेजसला समजवायचा प्रयत्न केला नाही का?
त्याला तुम्ही विचारले का की चांगल्या घरची मुलं अशी करत नाहीत? तेव्हा सदाशिवराव बोलले की मी आणि अनिताबाईंनी त्याला समजवायचा खूप प्रयत्न केला, पण तो आम्हा दोघांचेही ऐकायला तयार नाही. तेव्हा स्वतःचे वडील सदाशिवरावांना बोलले की तुम्ही एकदा तेजसला आम्हा सर्वांसमोर बोलवले तर आम्ही सगळे त्याला समजवायचा प्रयत्न करेन. कदाचित तो आमच्या समजवण्याने समजेल. हा, मी वकील आणि तेजस दोघांनाही बोलावून घेतले आहे. तेव्हा तुम्ही सर्व त्याला समजावण्याचा प्रयत्न करा. कदाचित घर तुटण्यापासून वाचेल. हे बोलून सदाशिवराव दुसऱ्या खोलीमध्ये निघून गेले. ते आतमध्ये जाताच इकडे सर्व नातेवाईक एकमेकांमध्ये खुसफुस करू लागले. ते सगळे खुसफुस करत असतानाच अचानक बाहेरचा दरवाजा उघडला आणि पाहतात तर काय, समोरून तेजस येत होता. पण आज त्याची चालढाल बदललेली दिसत होती. तो जवळ येताच अनिताबाई बोलल्या की बाळा, तू इकडे ये, माझ्याजवळ बस. अजूनही माझ्यावरचा राग गेला नाही का? तेजस येऊन खुर्चीवर बसला. सर्वांना पाहून त्याला थोडा रागच आला आणि मनात विचार करायला लागला की बाबांनी माझा तमाशाच करून ठेवला आहे. मी घरी आलो नसून कोर्टात आल्यासारखे वाटत आहे. हा विचार करत असतानाच त्याच्या काका त्याला बोलले की बाळा, हे काय आहे? आता तू मोठा झाला आहेस, तुझं लग्नही झालेलं आहे, असे वागणे तुला पटतंय का? त्याचप्रमाणे प्रत्येकाने त्यांच्या परीने त्याला समजवायचा खूप प्रयत्न केला, पण तेजसवर या सगळ्या लोकांच्या समजवण्याचा काहीच परिणाम झाला नाही. तो सर्वांना बोलला की मला या तुमच्या पंचायतीमध्ये पडायचं नाही. मला जे करायचं होतं ते मी केलं आहे. आता प्रिया आणि मी दोघेही खूप सुखात आहोत. आता मी तिला सोडू शकत नाही. त्याचे हे बोलणे ऐकून सुजाताचे वडील तेजसला विनंती करू लागले की बाळा, असे वागू नको, या गरिबावर दया कर. कुठे जाईल सुजाता? मी कोणत्या तोंडाने घरी जाऊ? काय सांगू गाववाल्यांना? हे ऐकताच तेजसने सुजाताच्या वडिलांना मागे ढकललं. त्यांना बोलला की तुम्ही तुमची तिची काळजी कशाला करता? तिची काळजी करायला बाबा आहेत ना. एकदाच सगळेजण चकित झाले. तेव्हा सदाशिवराव वकील साहेबांना घेऊन बाहेर आले. अजून बोल नालायक, तुझ्याकडून अजून अपेक्षाच काय करू शकतो? सदाशिवराव बोलले. तुझ्यामध्ये तर त्या पोरीच्या प्रेमाचं भूतच घुसलं आहे. तू जर त्या पोरीसाठी स्वतःचे घरदार, आई वडील सर्व काही सोडू शकतो, तर आज मी सुद्धा तुम्हा सर्वांसमोर एक घोषणा करतो की आजपासून, या क्षणापासून तुझा या घर परिवाराशी तुझा काहीही संबंध नाही. माझं घर, माझे दागिने, माझे पैसे एवढेच नाही तर माझ्यावर आणि तुझ्यावर.
कोणता तुझ्या आईवर कोणताही हक्क नाही. हे सगळं मी या वसियतनाम्यात लिहिलं आहे. वकील साहेब, तुम्ही तुमची कायदे कार्यवाही पूर्ण करा. वकील साहेबाकडे पाहून सदाशिवराव बोलले. वकिलांनी हे सर्व वसियतनाम्यात पहिलेच लिहून ठेवले होते. त्यावर सदाशिवराव आणि साक्षीदारांच्या सह्या पहिल्याच करून घेतल्या होत्या. आपल्या वडिलांचे बोलणे ऐकून तेजस रागातच बोलला, तुम्हाला काय करायचं ते करा, माझा तुमच्याशी काही संबंध नाही. असे बोलून तेजस घरातून बाहेर गेला. तेजस जाताच बाकीचे सर्व नातेवाईकसुद्धा दुःखी मनाने आपापल्या घरी निघून गेले. सर्वजण निघून गेल्यावर सदाशिवराव सुनबाईच्या वडिलांची माफी मागू लागले आणि बोलू लागले की तुम्ही सुजाताला घरी घेऊन जाऊ शकता. आमच्याकडून तिला पूर्ण स्वातंत्र्य आहे. सुज सुजाताचे वडील काही बोलण्या अगोदरच सुजाता तिच्या सासूबाईंच्या गळ्यामध्ये पडून रडू लागली आणि बोलू लागली की आई, मी तुम्हा लोकांना सोडून कुठेच जाणार नाही. तुम्ही लोकांनी माझ्यासाठी तुमच्या मुलाचा त्याग केला आणि मी तुम्हाला सोडून जाऊ शकत नाही. आई, आता हे घरच माझं घर आहे. असं सासर सर्वांना नाही मिळत. मी आज धन्य झाली जे मला एक नाही तर दोन दोन आईवडील मिळाले. तुम्ही तुमच्या वचनासाठी मुलाचा त्याग केला आणि मी माझ्या धर्मासाठी माझे माहेर सोडत आहे. हे बोलत तिने तिच्या वडिलांकडे पाहिले आणि त्यांना बोलू लागली की बाबा, तुम्ही जावा आत्ता. हे घरच माझे घर आहे. हे आईवडील मला श्रेष्ठ आहेत, त्यामुळे मला यांची सेवा करण्याची संधी द्या. आपल्या मुलीचे हे बोलणं ऐकून सुजाताच्या आईवडिलांचे मन अभिमानाने भरून आले. ते सुजातावर खूप खुश झाले. त्यांनी अभिमानाने सुजाताला मिठी मारली आणि म्हणाले की पोरी, आज तू आपल्या घरचेच नाही तर दोन्ही घराची लाज राखली. आम्हाला खुशी आहे की तू हे घर निवडले. सुखात राहा पोरी. असे बोलून ते त्यांच्या घराकडे जायला निघाले. इकडे सदाशिवराव आणि अनिताबाई यांनाही खूप आनंद झाला होता, कारण त्यांना अशी सूनबाई मिळाली होती म्हणून. वेळ खूप गतीने निघून चाललेला होता. सुजाता आता तिच्या सासू सासऱ्यांची पहिल्यापेक्षा जास्त काळजी घेऊ लागली. सासू सासऱ्यांच्या सांगण्यावरून तिने शाळेमध्ये शिकवायला जाणेही सुरुवात केली. ते म्हणतात ना, प्रेमाचं भूत जेवढं फास्ट डोक्यात चढतं तेवढंच फास्ट उतरतं सुद्धा. असंच काही तेजससोबत झालं. जेव्हापासून प्रियाला कळले होते की तेजसने त्याच्या परिवाराला सोडलं आहे, तेव्हापासून ती त्याच्यासोबत राहायला कानकून करायला लागली. आणि एक दिवस तेजसला हे बोलून सोडून दिले की तू स्वतःच्या जन्मदात्या आईवडिलांचा होऊ शकला नाहीस तर माझा काय होणार? तू माझ्याशी नाही तर माझ्या इस्टेटवर प्रेम करत आहेस, नाहीतर तुझी लायकीच काय आहे?
प्रियाचे हे बोलणं ऐकून आज तेजसला ते सर्व आठवू लागले जे त्याने त्याच्या आई-वडील आणि बायकोसोबत केले होते. आणि आज त्याला त्याने केलेल्या प्रकाराबद्दल पश्चाताप होऊ लागला. पण आता तो कोणत्या तोंडाने माघारी घरी जाणार होता, म्हणून तो काही घरी गेला नाही. काही वर्ष अशीच निघून गेली. इकडे काही दिवसांनी सदाशिवरावांना हार्ट अटॅकचा दौरा पडला आणि ते हे जग सोडून निघून गेले. काही गाववाल्यांनी ही बातमी जेव्हा तेजसला सांगितली तेव्हा तो दुःखी मनाने घरी गेला. तो घरी पोहोचला, त्याला पाहताच तिथे जमलेले सर्वजण चकित झाले. तेजस मात्र पाणी भरलेल्या डोळ्यांनी वडिलांना पाहत रडू लागला. तो त्यांच्या पायापाशी बसून खूप रडू लागला. काही वेळाने लोक सदाशिवरावांना घेऊन जाऊ लागले तेव्हा तेजस पुढे होऊन त्यांना खांदा देण्यासाठी निघाला. तो जसा त्यांच्याजवळ पोहोचला तसा मागून आवाज आला की थांबा. तो आवाज होता अनिताबाईंचा. त्या पुढे येऊन म्हणू लागल्या की मी माझ्या नवऱ्याला कोणत्याही बिनओळखीच्या व्यक्तीला खांदा नाही देऊ देणार. त्यांना खांदा देण्यासाठी त्यांचा मुलगा आहे. असे बोलताच सर्वजण अनिताबाईकडे पाहू लागले. तेव्हा अनिताबाईंनी सुजाताला आवाज दिला आणि तिला बोलू लागल्या, जा बाळा, तुझ्या वडिलांचे शेवटचे सर्व विधी करून ये. ते तुलाच त्या त्यांचा मुलगा मानत होते, त्यामुळे तूच त्यांना मूक अग्नी दे. हे ऐकून तेजसशिवाय तिथे जमलेले सर्वजण चकित झाले. आता तेजस मात्र त्यांच्या अंत्ययात्रेचा भाग होता, पण एक मुलगा होण्याचं कर्तव्य मात्र पार पाडू शकला नाही. मूक अग्नी देऊन सर्वजण माघारी आले, पण तेजस मात्र काही माघारी नाही आला. तो तिथेच एकटक बसून आपल्या वडिलांच्या जळत्या देहाला पाहत बसला. त्याचा सर्व घमंड, त्याचा सर्व अहंकार त्या वडिलांच्या चितेसोबत जळून खाक झाला. तो हात वर करून आकाशाकडे पाहत हा विचार करू लागला की हे देवा, मी किती बदनशिबी आहे, ज्याचे हात भरलेले असून पण खाली आहेत. मी स्वतःच जबाबदार आहे हे माझ्या परिस्थितीला. मला त्याच्यापेक्षाही मोठी शिक्षा दे. मी सर्वांची मनं दुखावलेली आहेत. तू मला असं कसा माफ करू शकतोस? असे बोलत तेजस तिथेच मोठमोठ्याने रडू लागला. आज त्याच्याकडे पश्चातापाशिवाय काहीच नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? जर आवडली असेल तर कमेंट नक्की करा. जर कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.